नमस्कार, मी Rinesh Ranjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, येत्या दहा मार्चपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत कर्जमाफी होणार हा विश्वास नक्की झाला आहे. परंतु त्यात काय निकष असतील हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता मित्र हो शेवटपर्यंत बघा. मित्र हो, निवडणुका लागण्याच्या पूर्वी आपल्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्ष आपले घोषणापत्र अगदी आकर्षक तयार करण्याच्या प्रयत्नात असतात आणि त्या प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घोषणापत्रात प्रत्येक वेळी शेतकऱ्यांच्या कल्याणाचा विचार नक्कीच केला जातो, हे आपल्याला ठाऊक आहे. नेहमीच हे घोषणापत्र तयार करताना ते अंथरून पाहून पाय पसरवणारं नसतं. अर्थात एवढा मोठा निधी हा कुठून उपलब्ध होणार याचा सुरुवातीला फारसा अभ्यास नसतो, परंतु निवडणुका संपल्यानंतर आपापल्या फायद्याचं प्रत्येक आश्वासन हे सरकार पूर्ण करणार की नाही याकडे सामान्य जनतेचं बारीक लक्ष असतं आणि विरोधी पक्ष देखील सत्ता पक्षाच्या मागे अशा आश्वासनांना पूर्ण करण्याची पिपाणी नेहमीच वाजवत असते, हे आपल्याला ठाऊक आहे. याच इतर आश्वासनांपैकी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा कधी होणार याकडे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं सध्या लक्ष लागलं आहे. गेल्या तीन मार्च पासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, हे आपल्या सर्वांना मित्रहो ठाऊक आहे. शेतकरी दररोज त्यामुळे टीव्ही पुढे बसून कर्जमाफीच्या घोषणेची अतिशय आतुरतेने वाट बघत आहे. परंतु सरकारला विविध योजना आणि सरकारी सवलतींसाठी दोन लाख कोटी रुपये आधीच देणे आहे आणि त्यात लाडक्या बहिणींनी सरकारी तिजोरीचे पोट मित्रहो पूर्णपणे रिकामे केले आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत एकीकडे सरकारला वाटतं मित्रहो धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं, कारण पुन्हा जिल्हा परिषदांच्या लहान लहान पुन्हा निवडणुका पुढे आहेतच. त्यामुळे सध्या लाडक्या बहिणी आणि शेतकरी यांना गोंजारण्याशिवाय सरकारकडे दुसरा पर्याय शिल्लक नाही. आणि अशा महाभयंकर विवंचनेत सध्या सत्तापक्ष आहे. अर्थात चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला हा मसाला लावून सरकारला ही कर्जमाफी अतिशय महागात पडणार आहे हे लक्षात आलं आहे मित्र.
अशा प्रकारे तिजोरीला भोकं पाडणाऱ्या योजना सरकारच्या मानगुटीवर सध्या बसल्या आहेत आणि त्या पूर्ण कराव्याच लागणार आहे हे निश्चित झालं आहे. आधी बोलावे मग भोगावे अशी जाहीर कीर्तनं निवडणुकांच्या प्रचारादरम्यान केल्याने हा भोग सरकारला, सत्ता पक्षाला भोगावाच लागणार आहे. निवडणुका संपल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कर्जमाफीवर ठोस असं काही कधी बोलले नव्हते. परंतु अजितदादा पवारांना एकदा मित्रहो पत्रकारांनी प्रश्न केला तेव्हा अजितदादा म्हणाले होते, तो मी नव्हेच, मी असं कर्जमाफीबद्दल वगैरे काहीही बोललो नव्हतं, असं पत्रकारांपुढे त्यांनी सांगून त्यांनी त्यांचे हात झटकले होते. तसंच काल परवा आपल्याला ठाऊक असेल, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना पुन्हा कर्जमाफीचा प्रश्न पत्रकारांनी केला तेव्हा ते तर अगदी चिडून गेले. तेव्हा त्यांनी तर मित्र फारच विचित्र उत्तर दिलं, अगदी विचित्र. ते म्हणाले, आमचे घोषणापत्र हे पाच वर्षांसाठी आहे, त्यामुळे पाच वर्षेपर्यंत आम्ही बघू, करू, पाहू, असे उडवा उडवीचे उत्तर त्यांनी दिले. त्यामुळे त्यांच्या बोलण्याचा काय अर्थ काढायचा हे सध्या स्पष्ट झालं नाही. परंतु यापेक्षा वेगळं बोलणारे सत्ता पक्षातीलच ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवारांनी मात्र कर्जमाफीवर सभागृहात विषय मांडला. त्यामुळे थोडाफार दिलासा शेतकऱ्यांना सध्या मिळाला आहे, अपेक्षा आहे, आशा आहे. मित्र हो, सुधीर मुनगंटीवार म्हणाले, या देशात पासष्ट टक्के लोकांची जीविका ही शेतीवर अवलंबून आहे. हा देश, हा भारत देश शेतीप्रधान देश आहे आणि त्यातल्या त्यात आमचं राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्यात जवळपास अडीच कोटी लोक हे शेती व्यवसायावर अवलंबून आहेत, अर्थात शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांचा जी डी पीला फारसा उपयोग होत नाही असंही त्यांनी म्हटलं. परंतु शेतकरी, शेतमजूर हा राज्याचा कणा आहे हे देखील त्यांनी आवर्जून म्हटलं पत्रकारांपुढे. म्हणून शेतकऱ्यांचा विचार नक्कीच होईल आणि तो व्हावा. मित्र हो, मुनगंटीवार जरी यावर सकारात्मक बोलले तरी सरसकट कर्जमाफी होईल की नाही ही शंका येत्या दहा मार्चपर्यंत कायम आहे, म्हणजे उद्यापर्यंत. कारण भाजपा सत्तेवर आल्यापासून निकष निकष हा शब्द अगदी प्रचलित झाला आहे मित्र हो, आपल्याला ठाऊक आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक योजनेमध्ये त्यांचे काहीतरी किंतु परंतु हे असतातच. निवडणुकांच्या अगोदर लाडक्या बहिणी सरसकट समाविष्ट झाल्या होत्या, आपल्याला ठाऊक आहे. नंतर त्यात पुन्हा निकष हा शब्द आला आणि त्यातील अर्ध्या अधिक बहिणी आता त्या लाभापासून वंचित आहेत.
परंतु आता ही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर यात देखील किंतु परंतु येण्याची दाट शक्यता आहे. तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीची घोषणा होईल होईल परंतु पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्यांनी आधी बँकेत भरावी, नंतर उरलेलं कर्ज माफ होणार, असा निकष, अशी अट सरकारची असू शकते. परंतु यावर शेतकऱ्यांच्या हिताचा सकारात्मक विचार जर सरकारने केला सरकारने जर सकारात्मक विचार केला नाही तर यावेळी शेतकऱ्यांचे फार मोठे आंदोलन मित्र हो उभे राहू शकते. त्याची कारणं आहेत. कारण सध्या शेतकरी अतिशय अडचणीत सापडला आहे. शेतमालाला भाव नाही, महागाईने शेतकरी शेतमजूर अतिशय त्रस्त झाला आहे आणि त्यात ते मुंडे साहेबांचे कृषी घोटाळे पुढे आले, त्यात कृषी घोटाळे जगजाहीर झाल्याने शेतकरी सध्या अतिशय संतापलेला आहे. त्यामुळे विरोधी पक्षाच्या आधाराने शेतकरी यावेळी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरण्याची दाट शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी हिंगोली येथील शेतकऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन केले होते, ते आपल्याला ठाऊक आहे. तेव्हा त्यांना कर्जमाफीचे आश्वासन सरकारने दिले होते, या अशाही बातम्या बाहेर आल्या होत्या. या सर्व घडामोडींमुळे एकूणच कर्जमाफी ही नक्कीच होऊ शकते ही आशा ठेवूया, परंतु त्यातले निकष नेमके कोणते राहतील ते उद्यापर्यंत निश्चित होईल. आणि विरोधी पक्ष बळकट नसल्याने कर्जमाफीवर सध्या शंका कुशंका आहेच, कारण सामान्य जनतेचा आवाज हा विरोधी पक्ष असतो आणि तो सध्या कमकुवत आहे. चौतीस हजार कोटींचा आर्थिक बोझा तिजोरीवर पडणार आहे. हा बोझा पुन्हा मॅनेज करण्यासाठी, त्याची व्यवस्था लावण्यासाठी महसूल विभागाच्या मिळकतीवर सरकारचे लक्ष असणार आहे. तसेच टॅक्सच्या रूपाने पुन्हा महागाईच्या असुरी आसुडाचे फटके सामान्य जनतेला भोगावे लागतीलच, यात काहीच दुमत नाही, हे स्पष्ट आहे. मित्र हो, उद्यापर्यंत वाट बघूया. बळीराजाची कर्जमाफी व्हावी याच अपेक्षेने उद्याचा सूर्योदय सूर्योदय व्हावा असे प्रत्येकाला वाटते आणि शेतकऱ्यांना अपेक्षा आहे, आशा आहे. मित्र हो, आज या विषयात एवढंच. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. मित्र हो, कमेंट करायला विसरू नका, कारण तुम्हाला व्यक्त होण्याची फार गरज आहे. तुम्ही व्यक्त व्हाल तर हा आवाज सरकारपर्यंत जाईल आणि प्रसार माध्यमांवर हा ही बातमी, या गोष्टी पत्रकार लावून धरतील. मित्र, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.